मार्केटमध्ये कुर्तीजचे खूप वेगवेगळे प्रकार अवेलेबल आहेत आणि त्यापैकी आपल्याला किती माहिती आहेत? माहिती आहेत का तुम्हाला सगळे प्रकार? किंवा तुमच्या वॉर्डरोबमध्ये म्हणजे तुमच्या कपाटात ते सगळे प्रकार आहेत का? तर ज्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्तीजचे प्रकार माहीत नाहीये त्यांच्यासाठी खरं तर हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Culture and Fashionमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत कुर्तीजचे खूप सारे भन्नाट वेगवेगळे प्रकार, जे की तुम्ही कधी ऐकलेलेही नसतील. ज्या बायकांना फक्त नॉर्मल कुर्तीज माहिती, फिडिंग कुर्तीजमध्ये सुद्धा छान आणि ट्रेंडी पॅटर्न्स बघायला मिळायला लागलेत. तर आपण आता लगेचच सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले तर मला हे सांगायचंय, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. तुम्हाला तर माहितीच आहे, माझी एक लहान मुलगी आहे, 1.5 वर्षाची झाली आहे आता ती. आता थोडासा मला व्यवस्थित टाइम मिळतोय, तीही दुपारी जवळजवळ 2 ते 3 तास झोपतीये, त्याच्यामध्ये मी हे करू शकते, त्याच्यामुळे आता परत स्टार्ट करते. तर तुम्ही आधीही मला खूप भरभरून प्रेम दिलेले आहेत आणि इथून पुढेही देताल अशी मी आशा करते. तर व्हिडिओला जास्त वेळ न घेता आपण लगेचच सुरुवात करूया. पण जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असतील, जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील, त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले ही कुर्ती, ही जी कुर्ती आहे त्याला म्हणतात स्ट्रेट कट कुर्ती. सिंपल कुर्ती आहे, सगळ्यात सिंपल प्रकार जो की एकदम स्ट्रेट लुक देतो आपल्याला आणि नॉर्मल डेली यूजमध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. आजकाल गाऊन स्किप करून घरगुती कुर्तीज घालण्याचा प्रकार खूप जास्त वाढलेला आहे. नेहमी आपल्याला अचानक कुठल्या तरी किराणा दुकानात जायचंय, काहीतरी इथल्या इथं गल्लीतल्या गल्लीतच काहीतरी घ्यायचंय, बाहेर जायचंय आणि अचानक गाऊनवर नको वाटतं जायला, मग त्याच्यावर ते ओढणी घ्या, मग ते खूपच खूप विचित्र दिसायला लागतं आपल्याला, काही काही जणांना तर नाही आवडत. त्याच्यामुळे तुम्ही अशा कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट केलं तर खूप जास्त छान राहील. तर नेक्स्ट जी कुर्ती आहे ती म्हणजे ही कुर्ती. ही पण कुर्ती एकदम मस्त आहे डेली यूजसाठी. ह्याला म्हणतात ए लाईन कुर्ती, जी की स्ट्रेट कट सारखीच असते. अल्फाबेट ए कसा असतो असा अगदी तशा पद्धतीनेच असते ही ए लाईन कुर्ती, त्याच्यामुळेच नाव आहे ए लाईन कुर्ती. तर जी कुर्ती आहे ती ही आहे अंगरखा स्टाईल कुर्ती. अंगरखा जे की गुजराती लोक घालतात, ज्याला की नॉट असते, जे तुम्हाला ज्याला की नॉट असते आणि मोस्टली नवरात्रीमध्ये दांडिया खेळताना हे केडीयू प्रकार घातला जातो. ह्याला अंगरखा स्टाईल कुर्ती असं म्हणतात. हा शॉर्ट कुर्तीमध्ये सुद्धा सध्याचा खूप जास्त ट्रेंडिंग प्रकार आहे हा. आणि फोर्थ जी स्टाईल आहे ती म्हणजे प्रिन्सेस कट स्टाईल कुर्ती, जी की प्रिन्सेस ब्लाऊज आपल्याला तर माहितीच आहे, अगदी तशीच ही पण कुर्ती असते, परफेक्ट फिटिंगमध्ये बसती. प्रिन्सेस कट असतो त्याला पूर्ण.
तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये तशाच पद्धतीने आणि खाली ए लाईनच येते, पण बघ फक्त प्रिन्सेस कट्स असतात त्याला आणि दोन पार्टिशन मध्ये सुद्धा असू शकते, पूर्ण एका कलरची सुद्धा असू शकते किंवा दोन कलरमध्ये सुद्धा ही कुर्ती अवेलेबल असते. तर पाचवी जी कुर्ती आहे ती म्हणजे ही नायरा कट कुर्ती आणि तुम्हाला तर माहितीच आहे नायरा कट कुर्ती ही कुठून आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी ही सिरियल पाहिलेली असेल, ये रिश्ता क्या कहलाता है ही सिरियल पाहिलेली असेल त्यांना तर माहितीच आहे नायरा कोण आहे आणि तिच्या कुर्तीचाच प्रकार म्हणजे नायरा कट कुर्तीमध्ये आलेला आहे. ही पण खूप जास्त छान आहे, एलिगंट आहे, फॉर्मल पण लुक क्रिएट करते किंवा तुम्ही एखाद्या व्हॅकेशनला जात असाल किंवा घरगुती सुद्धा जर तुम्हाला घालायची असेल तरीही तुम्ही ही कुर्ती वेअर करू शकता. तर नंबर 6 मध्ये जी कुर्ती येते ती ही कुर्ती, जी की आहे आलिया कट कुर्ती. खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये होती गेल्या वर्षी, तर ह्या वर्षीही भेटतायत पॅटर्न, पण गेल्या 2 वर्षात तर खूप भन्नाट ट्रेंडिंग मध्ये होती. सगळ्यांकडे असेल आता ही आलिया कट कुर्ती, माझ्याकडे पण आहे. ही पण खूप जास्त छान दिसते, बट ज्यांची हेवी बस्ट लाईन आहे त्यांना थोडंसं अवॉइड केलं तरी चालेल, पण त्यांनीही घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आलिया कटमध्ये पण वेगवेगळे कट आहेत. जर हेवी बस्ट असेल तर तुम्ही बस्ट लाईनच्या खाली कट असलेली आलिया कट प्रेफर करा. नेक्स्ट जी आहे 7 नंबरची कुर्ती ती म्हणजे ही एसिमेट्रिकल कुर्ती. एसिमेट्रिकल आणि सिमेट्रिकल आपण तर शिकलेलोच आहे शाळेत असताना. एसिमेट्रिकल म्हणजे खाली वर, एक बाजू खाली एक बाजू वर, त्याला म्हणतात एसिमेट्रिकल कुर्ती. ह्या तर आउट ऑफ ट्रेंड जातच नाही, तुम्ही कधीही घेतली वेअर केली तरीही खूप जास्त छान दिसते. आणि नेक्स्ट जी कुर्ती आहे ती आहे 8 नंबरची कुर्ती, ती म्हणजे सध्याची ट्रेंडिंग कुर्ती, Short kurti. सध्या खूप जास्त भन्नाट ट्रेंडिंग मध्ये आहे. सय्यारा मूवी पासून तर ह्या कुर्तीज खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये आहेत. ह्या Short kurtis ह्या तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये अवेलेबल आहेत. स्लीवलेस आहेत, जस्ट स्ट्रिंग वाल्या आहेत किंवा तुम्ही कॉटन मध्ये घालू शकता किंवा बॅकला नॉटेड ज्या स्ट्रिंग भेटतात बॅकला आणि कोणत्याही साईटवर अवेलेबल आहेत ऑनलाईन तुम्हाला घ्यायच्या असतील तर. जर तुम्हाला Short kurtis लिंक हव्या असतील, एकदम अफोर्डेबल Short कुर्तीजच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन लगेच चेकआउट करू शकता. नंबर 9 ची जी कुर्ती आहे ती आहे जॅकेट स्टाईल कुर्ती. ही सुद्धा आउट ऑफ ट्रेंड जात नाही. सगळ्यांना जॅकेट स्टाईल कुर्तीज घालायला खूप आवडतात. इथनिक वेअरमध्ये जॅकेट स्टाईल कुर्ती हा खूप जास्त फेमस प्रकार आहे. जर तुम्ही फेस्टिव्ह लुक क्रिएट करणार असाल तर ह्या कुर्तीज एकदम परफेक्ट आहेत. आता ह्या जसे ही पैठणी जॅकेटची कुर्ती आहे, खूपच जास्त एलिगंट लुक देते आणि मेन म्हणजे इंडो वेस्टर्न क्रिएट करते. इंडियन आणि वेस्टर्न लुक दोन्हीही थोडासा क्रिएट करते ही.
कारण की जॅकेट हा प्रकार जो आहे तो थोडासा वेस्टर्न आहे, पण आपण इंडियन टच देण्यासाठी तो जॅकेटचा प्रकार आपण पैठणीमध्ये स्टिच केला आणि मेन म्हणजे जी कुर्ती आहे ती सुद्धा इंडियन आउटफिट झाली. शेवटचा नंबर 10चा जो कुर्तीचा प्रकार आहे तो सगळ्यांनाच खूप आवडतो, हे तो म्हणजे अनारकली पॅटर्न, जो की आपण आपल्या आईपासून घालत आलेलो आहोत. आपल्या आईनेही घातलेला आहे. त्याला कोण काय झबला म्हणन, अनारकली काय जे आहे ते कुणी काय काय वेगवेगळ्या प्रकारे म्हणतं. तर तो आहे हा प्रकार जो की कधीही आउट ऑफ ट्रेंड जात नाही. आता सुद्धा अनारकली पॅटर्न खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. अजून सुद्धा आपण अनारकली पॅटर्न्स घालतो. खूप जास्त छान फेस्टिव्ह लुक देतात अनारकली पॅटर्न. अनारकली पॅटर्न हा वेगवेगळ्या प्रकारचा असेल, कळीदार अनारकली पॅटर्न असेल किंवा राऊंडमध्ये असेल किंवा डायरेक्ट नेक पासून पण कधी कधी अनारकली बनवली जाते. असे वेगवेगळे प्रकार आहेत अनारकलीमध्ये. फ्लोअर लेंथ आहे, मिड काफ आहे, नी लेंथ आहे, शॉर्ट अनारकली पण पॅटर्न जसे की शॉर्ट कुर्तीमध्येही तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्हाला सगळ्या कुर्तीचे प्रकार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जो प्रकार तुमच्याकडे नाहीये तो लगेचच विकत घ्या. आता हे 10 प्रकार आपल्या वॉर्डरोबमध्ये आहे का नाही तर जाऊन पहा. प्रकार नसेल तर तुम्ही घेऊ शकता. अशाच वेगवेगळ्या फॅशन सिरीज पाहण्यासाठी लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.